अंजनगाव सुर्जी कृषी उत्पन्न बाजार समितीचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर आला आहे. 50 वर्षापासून जुनी इमारत जर्जर झाली असून या ठिकाणी शेतकऱ्याच्या जीवाला धोका निर्माण झाला आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीचे वार्षिक उत्पन्न 1 कोटी 52 लाखापेक्षा जास्त आहे. तरी देखील या ठिकाणी निवड स्थापना अधिकारी 3 कर्मचारी असल्याचे समजले जाते. कॉन्ट्रॅक्ट बेसवर 18 कर्मचारी असून त्यांना 300 रुपये रोजाप्रमाणे मजुरी दिली जाते. हा मजुराचा ठेका एका मूर्तिजापूर येथील नागरिकाला देण्यात आला आहे. येथील सुरक्षा गार्डला एकही गणवेश देण्यात आलेला नसून कार्यरत कॉन्ट्रॅक्ट बेसवर असलेले ठेकेदारी पद्धतीने 18 कर्मचारी बेशिस्तपणे असल्याचे दिसून येत आहे. कोणती ID, dress code न वापरता काम करत असल्याचे दिसून आले आहे. त्यामुळे येथे कोण अधिकारी व कोण चपराशी हे सुद्धा कळत नाही. येथे काम करणाऱ्या मजूर वर्गाला, शेतकऱ्यांना स्वच्छतागृह आढळून येत नाही. शेतकरी शिदोरी मंडप हा घाणीने माखलेला आहे. हमाल वर्ग उघड्यावर व उन्हात जेवण करताना दिसून येतात. अस्वच्छ पाणी, वॉटर कूलर, बंद विद्युत पुरवठा, स्वच्छतागृहामध्ये दारूच्या बॉटला, ऑफिसमध्ये अस्तव्यस्त पडलेले साहित्य, सर्वीकडे दुर्गंधी असा कृषी उत्पन्न बाजार समिती अंजनगाव सुर्जीचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर आला आहे. महिन्याकाठी लाखो उत्पन्न असूनही कार्यालयात कुठेही स्वच्छता आढळून येत नाही. कापूसतळणी येथील एका शेतकऱ्याने अडत दुकानदार यांच्यावर गंभीर आरोप केले होते. या ठिकाणी 31 अडत दुकाने असून प्रत्येक अडत दुकानाकडून प्रति क्विंटल 1 रुपया 5 पैसे मार्केट कमिटीला जमा करण्यात येतात. 2 रुपये क्विंटलप्रमाणे व्यापाऱ्याकडून अडत दुकानदार घेत असल्याचे बोलले जाते. कॉटन मार्केटचे मुख्य सचिव अमर साबळे यांनी सांगितले की शेतकऱ्याकडून कोणत्याही अडत दुकानदार अडत घेत नसल्याने त्याने सांगितले. परंतु अडतीमधून खरेदी करणाऱ्या या व्यक्तीकडून क्विंटलप्रमाणे सर्व खर्च 7 रुपये 50 पैसे घेतल्या जाते. 2 रुपये अडत खर्च, 1 रुपया 5 पैसे, 5 रुपये हमाली खर्च घेत असल्याचे बोलले जाते. कॉटन मार्केटच्या एकंदरीत परिस्थितीचा आढावा घेतला असता सर्व भोंगळ कारभार आढळून आला आहे. या ठिकाणी आस्थापना अधिकारी 18 अपेक्षित असून फक्त एक अधिकारी व एक चतुर्थ श्रेणी, एक बाबू असे कर्मचारी कार्यरत असून राम भरोसे काम कृषी उत्पन्न बाजार समिती अंजनगाव यांचा भोंगळ कारभार असल्याचे दिसून येते.
क्या नाम है भैया आपका और कहाँ रहते हो?
आता तालुक्यातील शेतकऱ्यांना न्याय कोण देणार हे पाहणे गरजेचे असले
यहीं रहते अंजनगांव सेठ कॉटन।
क्या है कॉटन मार्केट में क्या सुविधा होनी चाहिए और क्या सुविधा अभी है वहाँ?
तरी राजकीय नेते स्वार्थापोटी मांजरीप्रमाणे दूध पित असल्याचीही चर्चा नागरिकांमध्ये ऐकायला मिळत आहे.
अभी यहाँ कुछ भी नहीं है, न संडास की सुविधा है सही ढंग से, न हम खाना खाते जब न खाने के लिए हमारा इंतज़ाम है।
या ठिकाणी शेतकऱ्यांना सर्व सुखसुविधा उपलब्ध करून द्यावे अशी मागणी शेतकऱ्यांमधून होत आहे.
हम यहाँ कांटा करते हैं, न नेट का इंतज़ाम है धूप की वजह से।
Maharashtra Star News 1 bureau chief Premdas Tayde, Anjangaon Surji.
ये देखो नाले कितने दिन से साफ नहीं है, सारे गंदगी यहाँ पर। और जो बीच में हमारे को हफ्ता देना चाहिए, अभी अपने भत्ता दिए या तो भत्ता भी दिया जाता है यहाँ पर।
और ये जो आप जो दिन भर मेहनत करते हो, कुछ बैठने उठने की सुविधा है कि
हाँ, कोई सुविधा
कुछ नहीं है, कुछ भी नहीं है.
कुछ भी नहीं है, कुछ
नहीं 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 नहीं, कुछ भी नहीं है.
नहीं बैठने के लिए, कोई सुविधा नहीं बैठने के लिए।
बैठने उठने की कोई सुविधा नहीं है। संडास बाथरूम वगैरह?
नहीं, संडास भी नहीं है, हमारे बाथरूम भी नहीं है।
इथे काही सुविधा नाही आहे ना, संडासची सुविधा आहे ना काही.
ये बाकी ये काश्तकार जो आते हैं, ये काश्तकार फिर कहाँ जाते हैं लैट्रिन को संडास?
कुछ नाही, वरती आहे ते, वरती आहे एक ही संडास पहा तुम्ही, वरती आहे, बाकी काहीच नाही आहे. एक संडास आहे, ते ऑफिस उघड्यावर राहते, बाकी काही नाही राहते ती. ना आम्हाला बसायला जागा आहे, ना आम्हाला जेवणासाठी आहे ना पाणीची काही व्यवस्था आहे ना संडासची काही व्यवस्था आहे.
जे मध्यंतरी शासनाचं भोजन मिळते आपल्याला, हे आपल्याला मिळते?
नाही, नाही, नाही,
कुछ भी नहीं मिलता.
कधीच मिळत नाही.
कभी मिले नहीं. हमने सुने भी नहीं अभी लोगों तो पहली बार सुना तुम्हारे मुंह से.
पहली बार तुम्हारे मुंह से सुन रहे.
आम्हाला कधीच नाही भेटत नाही, काही नाही, सुविधा नाही आहे. उन्हीत काम करावं लागते दिवसभर.
ना कोई नेट की सुविधा है, ना काय की सुविधा है, बस काम करते रहते.
यहाँ तक कि पानी की भी नहीं है.
पानी भी
पानी की भी नहीं है, पानी की भी नहीं है ना
हाँ, पानी भी नहीं मिलता.
कुछ भी नहीं है. तुम आके देखना यहाँ और तुमने बोलना कि पानी है यहाँ, तुमने बोलना.
इस संदर्भ में ये बिल्डिंग भी बहुत जर्जर हुई है, इसके बारे में क्या कहेंगे?
इसके बारे में इसके गिरा दो इसको, कोई टेंशन नहीं उसके अलावा. गिरा दो हाँ, ये कब गिरेंगे, पोपड़े गिर रहा उसका, हाथ पर गिर रहा, सिर पर गिर रहा
बोल के ना था कब भी आए.
देखो ऊपर के पोपड़े कभी भी अपघात हो सकता है.
सिर पर गिर रहा हो. हाँ, कभी हो सकता है. करो तुम.
अंजनगाव सुर्जी कॉटन मार्केटमध्ये एका कापूस येथील अरुण शेवाने नामक शेतकऱ्याने आरोप केले होते की गव्हाचा जो कॉटन मार्केटचा शेष हा जास्त घेतला जातो आणि खरंच शेष घेतला जातो का, यासाठी कॉटन मार्केट समितीचे सचिव अमर साबळे माझ्यासोबत आहेत. अमर भाऊ, जे आपल्यावर आरोप झालेले आहेत की या आरोपाबद्दल काय म्हणणार आपण, कशी सत्यता काय आहे?
निलेश ज्ञानेश्वरराव ठाकरे हे कृषी उत्पन्न बाजार समितीचे आडते म्हणून अनुज्ञप्तीधारक आहेत. दिनांक 22/3/2025ला त्यांनी त्यांच्या आडतमध्ये शेतकऱ्यांचा जो हा गहू आलेला होता त्याची किरकोळ विक्री केली आणि किरकोळ विक्रीमध्ये जे शेवाने आहेत भाऊ त्यांनी 4 क्विंटल गहू खरेदी केला.
4 क्विंटल गहू.
हो.
आणि 4 क्विंटल गहू हा 2500 रुपयाने घेतला, 10,000चा गहू झाला.
बरोबर.
आणि 10,400 रुपये त्यांना हे कसे लागले?
आता त्यांच्या प्राप्त पावतीनुसार 200 रुपये त्यांनी अडत लावली, 101 रुपये 5 पैसे मार्केट सेस आणि 40 रुपये मापाई, असं 345 रुपये लावलेले आहे.
आणि हे मापही आपल्याला लावता येते कॉटन मार्केटच्या अडचणी?
त्यांनी गहू मोजल्यापासून समजा तर ऑटो टाकेपर्यंत जो खर्च आहे तो खर्च घेतलेला आहे त्यांनी, म्हणजे 3 रुपये 75 पैसे घ्यावा लागतो म्हणजे त्यांना.
आणि हे जे हमाली असते 5 रुपये, हे 5 रुपये हमाली सुद्धा त्यातून
आता कसं आहे, शेतकऱ्यांनी गहू खरेदी केल्यानंतर पोतं शिवून झाल्यानंतर तर काय वैयक्तिक प्रत्येक शेतकरी ॲटो टाकतेच असं काही नाही आहे. तर त्यांना तो वैयक्तिक तो त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे की 5 रुपये द्यायचे किंवा नाही द्यायचे. आता ते
म्हणजे आपल्याला 1 रुपया 25 पैसे सेस लागतो.
सेस हा बाजार समितीचा 1 रुपया 5 पैसे आहे. आणि जी किरकोळ विक्री करतात त्याबाबतची रीतसर पावती देऊन ते मार्केटमध्ये 1 रुपया 5 पैसे सेस भरणा करतात आणि त्याची आम्ही रीतसर अडत्याला पावती देतो.
एकूण किती अडतात आपल्या इथून?
31.
31 अडतात. आणि जे 2 रुपये आपण अडत घेतात ही कशी असते, म्हणजे याचं काय नागरिकांना सांगणार तुम्ही, 2 रुपये का घ्यावे?
वास्तविक तर गव्हर्नमेंटनं अळत बंदच केलेली आहे. शेतकऱ्याकडून अळत घेतल्या जात नाही, तो व्यापाऱ्याकडून घेतल्या जाते. तर त्यांचा तो
तो त्यांचा मग अशी तक्रार जर आपल्याजवळ आली तर काय करायचं?
शेतकऱ्याबाबत शेतकऱ्याकडून अळतच घेतली जात नाही. अळतचा प्रश्नच नाही. गव्हर्नमेंट शासनानं शेतकऱ्याकडून घेण्यात येणारी अळत बंद केलेली आहे.
मग हे 2 रुपये कशी घ्यायचे?
हे व्यापारी आणि अडते.
यांनी मग जर तक्रार केली?
व्यापारी तक्रार करतच नाही ना.
नाही, हे जे अरुण चव्हाण यांनी तक्रार केली.
यांच्या ह्याच्यात आता किरकोळ खरेदीदार म्हणजेच ते एक व्यापारी म्हणूनच जाते तिथं. तुम्ही जर समजा गहू खरेदी करायला आले तर तो एक व्यापारी म्हणूनच जाते, शेतकरी म्हणून तर काही जात नाही. मग त्या नियमानुसार तो व्यापारी झाला तर ते अडत लागली त्यांना.
म्हणजे सांगण्याचं तात्पर्य असं आहे की हे घेणारे म्हणजे हे व्यापारीच झाले आणि व्यापाऱ्यांनी ते 2 रुपये द्यावे असं म्हणणं आहे.
हो. हो.
म्हणजे शेतकऱ्याकडून ओळख घेतल्या जात नाही.
नाही, शेतकऱ्याकडून अडत घेतल्याच जात नाही.